Master Blaster Sachin Tendulkar यांनीही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मतदारांना आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. तर राज्यात पाचव्या टप्प्याचं मतदान सुरू झालेलं आहे, मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता Cricket विश्वातील दिग्गज सुद्धा मतदान करताना दिसत आहेत. Master Blaster Sachin Tendulkar याने हे मतदान केलेलं आहे. Sachin Tendulkar ने ही मतदान केलेलं आहे, मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांनी आवाहन सुद्धा केलंय. Sachin Tendulkar याची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
So I'll give you my uh, this thing. Uh, you okay? All settled? Okay. So I am the national icon of uh, E C I. So I was involved in quite a few initiatives in raising uh, awareness and the importance of casting your vote. Uh, today, as a proud Indian, I'm able to do that. I'm really, really happy. Uh, यही कहना चाहूँगा कि you know normally problems दो वजह से होते हैं. एक is uh, you act without thinking और you just keep thinking और एक्ट नहीं करते. मैं आज सभी को यही दरख्वास्त करता हूं कि प्लीज़ आइए और अपना वोट कास्ट कीजिए. ये अपने देश के भविष्य के लिए बहुत इम्पोर्टेंट है.
Sir, Marathi, Marathi sir, sir Marathi, Marathi, Marathi.
E C I E C आयचा मी नॅशनल आयकॉन आहे आणि अ, बरेचसे इनिशिएटिव्ज होते ज्याच्यात you know लोकांना तो मेसेज जाणं इम्पॉर्टंट होतं की वोटिंग करणं किती इम्पॉर्टंट आहे. तर आज मी इथे येऊन वोट करू शकतो मला मी फार खुश आहे आणि ॲज अ प्राऊड इंडियन मी इथे आलो आहे माझं वोट कास्ट करायला. अ, मला वाटतं की ना आयुष्यात प्रॉब्लेम्स दोन गोष्टीमुळे होतात. एक की आपण अ, घाईघाईत डिसिजन घेतो आणि विचार करत नाही आणि कधी कधी नुसता विचार करत बसतो आणि काही करत नाही. मी लोकांना हेच अ, सांगू इच्छितो की आज तुम्ही नुसता विचार करत बसू नका, पण इथे या आणि तुमचं वोट कास्ट करा. ज्यांना तुम्हाला वोट द्यायचं आहे त्यांना वोट द्या, कारण हे आपल्या अ, देशाच्या भविष्याचं you know आकार कसा व्हायला पाहिजे, किती देशाचा अ, बदल व्हायला हवा, त्यांना जे काही वाटतं ते ह्या थ्रू वोट त्यांच्या त्यांना बरेचसे त्यांना जे वाटतात ते चेंजेस ते आणू शकतात.
टक्केवारी सर थोडीशी कमी झाली.